मंडळी, छोट्या पडद्यावरील हे मन बावरे ही मालिका दोन हजार अठरामध्ये प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. यानंतर दोन हजार वीसमध्ये या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला. जवळपास दोन वर्ष या मालिकेने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं होतं. या मालिकेत अभिनेता शशांक केतकरने सिद्धार्थ तर अभिनेत्री मृणाल दुसानिसने अनु ही भूमिका साकारली होती. आज मालिका संपून चार वर्ष झाली असली तरी सिद्धार्थ अनुच्या जोडीने प्रेक्षकांच्या मनात एक वेगळी जागा निर्माण केली आहे. जवळपास चार वर्षांनी गेल्या महिन्यात मृणाल भारतात परतली. सध्या तिच्या जुन्या मित्रमैत्रिणीची ती गाठभेट घेताना दिसते. भारतात परतल्यानंतर अभिनेत्रीने नुकतीच हे मन बावरेमध्ये एकत्र काम केलेल्या shashank ketkarची भेट घेतली. अनेक वर्षांनी आपल्या मैत्रिणीला भेटल्यावर शशांकसुद्धा प्रचंड आनंदी झाल्याचं फोटोमध्ये पाहायला मिळतंय. तर मृणालसोबतचा फोटो शेअर करत शशांक लिहितो, welcome back. हे मन बावरे ही मालिका संपून चार वर्ष झाली, पण अजूनही परत परत बघतो, अशी प्रतिक्रिया अनेक.